मध्य प्रदेशातील धार जिल्ह्यात एक भीषण अपघात घडला आहे. एका गॅस टँकरने दोन चारचाकी वाहनांना धडक दिली आहे. या अपघातात आत्तापर्यंत 7 जणांचा मृत्यू झाल्याचे वृत्त समोर आले आहे. या अपघातात 3 जण जखमी झाल्याचे वृत्त आहे, ज्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघात इतका भीषण होता की घटनास्थळी अडकलेल्या लोकांना क्रेनच्या मदतीने वाहनांमधून बाहेर काढण्यात आले. पोलिसांनी या अपघाताची सविस्तर माहिती दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. बदनावर उज्जैन महामार्गावरील बामनसुता गावाजवळील रस्त्यावर चुकीच्या दिशेने एक गॅस टँकर येत होता. या दरम्यान टँकरने विरुद्ध दिशेने येणाऱ्या कार आणि जीपला धडक दिली. अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून पळून गेला, असे धारचे SP Manoj Kumar Singh यांनी सांगितले. या अपघातात 4 जणांचा जागीच मृत्यू झाल्याचे धारच्या SPंनी सांगितले आहे. तर नंतर इतर 3 जणांचा रुग्णालयात मृत्यू झाला.